नमस्कार, शासन चार यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुलै पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता कधी मिळणार, या संदर्भात राज्य कर्मचारी तसेच निवृत्त वेतन आतुरतेने प्रतीक्षा करीत आहे. केंद्र सरकारी कर्मचारीप्रमाणे राज्यातील सरकारी, निमसरकारी त्याचबरोबर इतर पात्र कर्मचारी यांना दिनांक एक जुलै पंचवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ, एकूण अठ्ठावन्न टक्केप्रमाणे डी ए वाढ करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमुळे विलंब. सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या यामध्ये सद्यस्थितीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका कार्यक्रम सुरू आहे. यामुळे राज्यात आचारसंहितेचे वातावरण कायम सुरू आहे. यामुळे राज्य सरकारला महागाई भत्ता वाढ संदर्भात अधिकृत निर्णय घेता येत नाही. जानेवारी महिन्याच्या अखेरीस महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता होती, परंतु दिनांक पाच फरवरी रोजी राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका संपन्न होणार आहे. सदर निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर महागाई भत्ता वाढीची अधिकृत निर्णय घेतला जाईल. म्हणजेच दिनांक पंधरा फरवरी सव्वीसपर्यंत या संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.